Gomti Chakra हे लक्ष्मीप्रिय आहे, तसं पिवळी कवडई ही पण लक्ष्मीप्रिय आहे, Haldi आहे, तर हे होळीमध्ये अर्पण करतात. नमस्कार मंडळी, Gurukrupaमध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज होळी पौर्णिमा आहे, तर होळी पौर्णिमेसाठी आपल्याकडे Gomti Chakra, पिवळ्या कवड्या आणि हळकुंड असं हे कॉम्बिनेशन आहे जे होळीमध्ये अर्पण करतात. त्यामुळे तुम्हाला सुख, शांती, समाधान, तसंच तुमचा वर्षाचा हा दिनक्रम आहे तो व्यवस्थित जाणार, म्हणून हे होळीला अर्पण करतात. जर कोणाला हवं असेल तर आपल्याकडे हे अवेलेबल आहे. Gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार. Gomti Chakra हे लक्ष्मीप्रिय आहे, तसं पिवळी कवडई ही पण लक्ष्मीप्रिय आहे, Haldi आहे, तर हे होळीमध्ये अर्पण करतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी होळीला प्रार्थना करतात. तर कोणाला हवं असेल तर नक्कीच Gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार संपर्क अवश्य साधा. धन्यवाद. पॉवरफुल आहे, ज्याला खरंच कोणाला नजरबाधा असेल किंवा भूतबाधा, पिशाचे बाधा, त्यांनी हे नक्की घाला. मध्ये शंभर टक्के पॉवर असते की तुम्हाला त्याचा त्रास कमी होणार. नमस्कार मंडळी, Gurukrupaमध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी आपल्या दुकानातील दाखवणार आहे सुलेमानी हकीक ब्रेसलेट आहे. हे घातल्यामुळे काय होतं की ज्यांना भूत बाधा, प्रेत बाधा किंवा असे बाहेरची शक्तीचा जो काही त्रास असेल त्यांनी हे नक्की घालावं. याच्यामध्ये शंभर टक्के पॉवर असते की तुम्हाला त्याचा त्रास कमी होणार आणि भरपूर लोकांना त्याचा अनुभव पण आलेला आहे. सुलेमानी हकीक आणि हे ओरिजिनल आहे. ओरिजिनल पाहण्यासाठी त्याच्यावर लाईन असतात, त्याच्या लाईन असतात वरती, त्यामुळे आतलं क्लिअर लाईन दिसतात. हेच ओरिजिनलची साईन आहे आणि हे पॉवरफुल आहे. ज्याला खरंच कोणाला नजरबाधा असेल किंवा भूतबाधा, पिशाचे बाधा, त्यांनी हे नक्की घालावं. रखडलेली कामं पण होतात आणि त्यामुळे तुम्हाला त्याच्यातून कमीत कमी म्हणजे त्रास होतो असं मानलं जातं. तर कोणाला हवं असेल तर नक्कीच Gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार, Ganesh Galli, खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप करू शकता. कुरिअरनी पाठवण्याची व्यवस्था आहे. घरामध्ये तुमच्या ठेवल्यामुळे पिरॅमिड तुमच्या अडलेली कामे वगैरे होतात किंवा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नमस्कार म्हणजे Gurukrupaमध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहोत आपल्या दुकानातील पिरॅमिड. जसं की पिरॅमिडमध्ये बरेच प्रकार येतात. तर हे कॉपरचं पिरॅमिड आहे. पिरॅमिड ठेवण्याचं उद्दिष्ट म्हणजे आपल्या देवळांचा आकार तुम्ही बघितला तर तो असा पिरॅमिड सारखा असतो, त्याच्यामुळे असा जो आकार असतो त्याला कारण आहे की ऊर्जा प्रदान करतं ते, हा त्रिकोण आल्यामुळे. तर घरामध्ये तुमच्या ठेवल्यामुळे पिरॅमिड तुमच्या अडलेली कामे वगैरे होतात किंवा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, त्यासाठी याचा मुख्यतः ठेवलं जातं. तसंच मुलांच्या अभ्यासाच्या स्टडीमध्ये ठेवलं तर त्यांचा अभ्यासावर लक्ष केंद्रित होतं. केंद्रित करणे हे मुख्य उद्दिष्ट आहे. त्यामुळे कोणाला जर हवा असेल पिरॅमिड, पिरॅमिडचे भरपूर प्रकार पण येतात, ते आपल्याकडे सगळे उपलब्ध आहेत. जर कोणाला हवे असतील तर नक्कीच Gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्लीला संपर्क करा. धन्यवाद.
होळी उत्सव चालू झालेला आहे, तर गावागावामध्ये पालख्या येतात, पालख्यांना सजवण्यासाठी हा पासोडा घेतात. नमस्कार मंडळी, Gurukrupaमध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण दाखवणार आपल्या दुकानातील पासोडे. जसं की आता कोकणामध्ये शिमगा उत्सव चालू झालेला आहे, होळी उत्सव चालू झालेला आहे, तर गावागावामध्ये पालख्या येतात, पालख्यांना सजवण्यासाठी हा पासोडा घेतात. जे काही नवस बोलतात लोक वगैरे, आपल्या कोकणामध्ये भरपूर त्याची प्रथा आहे. तर कोणाला हवे असतील तर आपल्या दुकानामध्ये Gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार इथे पासोडे आलेले आहेत, नक्कीच अवश्य भेट द्या आणि त्याचा आनंद घ्या. धन्यवाद. एकंदरीत शंखाचे धार्मिक आणि आध्यात्मिक अनन्यसाधारण महत्व आहे, म्हणूनच शंखाला नाद ब्रह्म म्हटलं. नमस्कार मंडळी, Gurukrupaमध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहोत आपल्या दुकानातील शंख. आनंद, शांती, कीर्ती, वैभव तसंच लक्ष्मीचं स्वरूप हे शंखाला मानलं जातं. शंखाचे दोन प्रकार येतात, त्याच्यामध्ये उजवा शंख आणि डावा शंख. जसं की उजवा शंख आहे तो लक्ष्मी आहे आणि डावा शंख तो विष्णू स्वरूप मानला जातो. डावा शंख वाजवण्यासाठी वापरतात, जसं की पूजेला सुरुवात करताना किंवा कुठेही चांगल्या धार्मिक कार्यामध्ये सुरुवात करताना शंख वाजवला जातो. तसंच घरामध्ये शंख वाजवल्यामुळे तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे ती सगळी निघून जाते. तसंच शंखामध्ये पाणी भरून ठेवून ते घरात शिंपडल्यामुळे तुमच्या घरातील जी काही वाईट शक्ती आहे ती पण बाहेर जाण्याचा त्याला मदत होते. हे शंखाचे विविध प्रकार आहेत, जर कोणाला हवे असतील तर नक्कीच Gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार तसेच खाली दिलेला जो नंबर आहे त्याच्यावर व्हॉट्सअप करा, पाहिजे असेल तर आपण कुरिअरनी पाठवू शकतो. धन्यवाद. एकंदरीत शंखाचे धार्मिक आणि आध्यात्मिक अनन्यसाधारण महत्व आहे, म्हणूनच शंखाला नाद ब्रह्म म्हटलं जातं.
नवरा बायको आहेत त्यांच्यामधले जर वादविवाद, ताणतणाव होत असेल तर ते त्या दोघांनी जर उभयतांनी घात.
तणावपूर्ण तणाव, बरोबर. हा जो रोज कॉड आहे त्या रोज कॉड बद्दल काय सांगाल?
रोज कॉल हे कुंडलिनी चक्रातल्या हार्ट चक्राशी रिलेटेड आहे.
बरोबर.
ते दोन दोन कपल्स आहेत, दोन नवरा बायको आहेत, त्यांच्यामधले जर वादविवाद, ताणतणाव होत असेल तर ते त्या दोघांनी जर उभयतांनी घातले तर त्यांच्यामधला ताणतणाव हा दूर होऊ शकतो.
हा, तणावपूर्ण तणाव, बरोबर.
ते ब्रेसलेट किंवा स्टॅच्यू जे असतात पक्ष्यांचे दोन जोडपे असतात पक्षी, ते जर बेडरूममध्ये वगैरे जर ठेवलं तर त्यांच्यामधलं सलोखा वाढू शकतो, ताणतणाव त्यांच्यामधले वादविवाद दूर हो-, होऊ शकतात अशा प्रकारे.
बरोबर, म्हणून
आणि हृदयामध्ये प्रेमाचं एक प्रकारे हे करतात, रोपण करतात.
बरोबर रोपण करतात, म्हणजे हे मैत्रीपूर्ण संबंधासाठी is the best.
हा, रो मैत्री Best आहे.
हा जो रोज कॉड आहे त्या रोज कॉड बद्दल काय सांगाल?
रोज कॉल हे कुंडलिनी चक्रातल्या हार्ट चक्राशी रिलेटेड आहे.
बरोबर.
ते दोन दोन कपल्स आहेत, दोन नवरा बायको आहेत, त्यांच्यामधले जर वादविवाद ताणतणाव होत असेल तर ते त्या दोघांनी जर उभयतांनी घातले तर त्यांच्यामधला ताणतणाव हा दूर होऊ शकतो.
हा, तणाव तणाव बरोबर
ते ब्रेसलेट किंवा स्टॅच्यू जे असतात पक्ष्यांचे दोन जोडपे असतात पक्षी, ते जर बेडरूममध्ये वगैरे जर ठेवलं तर त्यांच्यामधलं सलोखा वाढू शकतो, ताणतणाव त्यांच्यामधले वादविवाद दूर हो होऊ शकतात अशा प्रकारे.
बरोबर म्हणून
आणि हृदयामध्ये प्रेमाचं एक प्रकारे हे करतं, रोपण करतं.
बरोबर रोपण करतं, म्हणजे हे मैत्रीपूर्ण संबंधासाठी is the best.
हां, रो मैत्री Best आहे. शिव विष्णूला पुजतो तर विष्णू शिवाला बसतो, तर त्याचं एक वेगळं कॉम्बिनेशन
बरोबर बरोबर. साहेब, आता हे आपण शिवपंच म्हणून आता महाशिवरात्री त्यासाठी आपण बनवलंय.
महाशिवरात्री.
जसं की काय सांगाल याच्याबद्दल तुम्ही?
त्याच्यामध्ये रुद्राक्ष आहे, सिट्रिन आहे, पायराईड आहे आणि क्लिअर कॉर्ड आणि शाळीग्राम आहे.
बरोबर बरोबर, पायराईड आहे, शाळीग्राम आहे,
शाळीग्राम हे हे विष्णूचं प्रतीक मानलं जाते.
बरोबर
जसं रुद्राक्ष हे शिवाचं प्रतीक मानलं जातं, जसं शिव आणि विष्णू हे एकमेकांचे आराध्य आहेत.
बरोबर, हो
शिव विष्णूला पुजतो तर विष्णू शिवाला बसतो, तर त्याचं एक वेगळं कॉम्बिनेशन आणि क्लिअर कॉर्ड आणि पायराईड सिट्रिन हे म्हणजे अबेंडन्ससाठी हे त्याच्यामध्ये आलेलं आहे आणि ते हे कॉम्बिनेशन हे केलेलं आहे,
बरोबर बरोबर बरोबर. कोणी घातलं, जो शिव उपासक आहे किंवा विष्णू उपासक आहे, तर त्यांनी कोणी घातलं तरी त्याचा त्याला नक्कीच उपयोग होईल.
त्याला ते उपयोगी पडेल.
म्हणजे पाहिजे असेल तर नक्कीच Gurukrupa ला संपर्क करा. धन्यवाद. हा
त्याच्यावर असणाऱ्या वेगवेगळ्या रेषा असतात, त्या पारदर्शक अस असल्या कारणाने दिसताना ते कॉम्पॅक्ट दिसते, पण ते लाईटवर धरल्यास त्याची लाईन लाईनी दिसतात, ही त्याची ओळख आहे.
बरोबर, ओके, बरोबर. ही ओळख. सुलेमानी हकीक आहे तुमच्याकडे, तर ह्याच्याबद्दल तुम्ही मला काय सांगाल?
सुलेमानी हकीक हे नजरबाधा तसेच शत्रूपासून रक्षणासाठी घालतात.
हा बरोबर, हा
त्याची ओळख म्हणजे त्याच्यावर असणाऱ्या वेगवेगळ्या रेषा असतात, त्या पारदर्शक अस असल्या कारणाने दिसताना ते कॉम्पॅक्ट दिसते, पण ते लाईटवर धरल्यास त्याची लाईन लाईनी दिसतात, ही त्याची ओळख आहे.
हा बरोबर, ओके, बरोबर. ही ओळख आहे सुलेमानची.
हा, कारण की काही वेळेला त्याच्यातून लाईन पास होत नाही आणि अशा डिझाईनची मार्केटमध्ये बरीच ओरिजिनॅलिटीची ओळख म्हणजे त्याच्यावर जे लाईन आहे ती स्पेसिफिक दिसतात, आर पार दिसतात.
हा भरपूर, हा बरोबर, ती दिसली पाहिजे. बरं, ह्याचा फायदे सांगा, फायदे सांगा.
याचे फायदे म्हणजे नजरबाधा, भूत प्रेत वगैरे याच्यापासून रक्षणासाठी हे वापरले जाते.
हे वापरलं जातं,
तसेच हे जास्त करून इस्लाम धर्मीय जास्त वापरतात, त्यांच्यामध्ये हे त्याचे अनन्यसाधारण महत्व आहे.
वापरतात,
प्रेस प्रेसियस स्टोन म्हणून बघितलं जातं.
बरोबर आहे. तर हे तुम्हाला जर नजर बाधा किंवा कोणाला त्रास असेल त्याचा बाहेरच्या बाधेबद्दल, तर ते त्याने घातलं तर उत्तम आहे सगळ्यात.
हा बा हा उत्तम आहे.
सुलेमानी हकीक.
सुलेमानी हकीक.
धन्यवाद.